सुनबाई, तू या बॅगा घेऊन कुठे चालली आहेस? तू कुठेतरी जात आहेस का? अरे आई, मी तुम्हाला किती वेळा सांगितले आहे, जर आम्ही कुठे जात असलो तर तुम्ही आम्हाला अडवू नका. पण ती तुमची सवय आहे, जेव्हा जेव्हा आम्ही कुठे जायला तयार होतो तेव्हा तुम्ही मागून येऊन आम्हाला अडवता. तुम्हाला इतकंही माहीत नाही का? तुम्ही आता म्हाताऱ्या झाल्या आहात आणि आता तरी पण तुम्ही लहान मुलासारख्या वागत आहात. नाही सुनबाई, तस नाही. मी तुमच्या बॅगा पॅक केलेल्या पाहिल्या म्हणून मी विचारले. आई, तुम्हाला काय वाटतं, आम्ही वर्षभर या घरात बंदिस्त राहावे का? आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, मुलांच्या शाळा बंद आहेत, म्हणून आम्ही काही दिवसांसाठी शिमला मनालीला जाण्याचा विचार करत आहोत. आता आम्ही या उन्हात इथे राहू शकत नाही. रोहन आणि मी काही दिवस मुलांसोबत शिमला मनालीला फिरायला जाण्याचा प्लॅन केला आहे. सुनबाई, तुम्ही शिमला मनालीला जात आहात, ही चांगली गोष्ट आहे, पण मी इथे एकटी कशी राहू? आणि सध्या मला स्वतःच्या हातांनी स्वयंपाकही करता येत नाही. 2च दिवसांपूर्वी मी घसरून पडली होती, त्यामुळे मला खूप गंभीर दुखापत झाली आहे. आई, तुमचा हात दुखत आहे, तुमचा हात तुटलेला नाही. आता जा आणि तुम्ही तुमच्या खोलीत बसा. माझ्या खोलीत उभ्या राहून मला त्रास देऊ नका. मला अजून तयारी करायची आहे. जेव्हा रोहन संध्याकाळी ऑफिसमधून घरी आला, मग तो त्याची पत्नी मीराला सांगतो, अरे मीरा, तुला थोडी खरेदी करायची होती ना? तू 10 मिनिटात तयारी कर, मी तुला आता बाजारात घेऊन जातो. तुला जे काही खरेदी करायचे आहे ते कर. आणि हो, आज महिन्याची शेवटची तारीख देखील आहे. जर तुला घरासाठी काही किराणा सामान हवे असेल तर तेही मला सांग. तेव्हा मीरा म्हणते, नाही, आपल्याला किराणा सामान आणण्याची गरज नाही. सध्या आपण 10 दिवसांसाठी जात आहोत, मग सामान घरी आणून काय उपयोग? आपण परत येऊ तेव्हा आपण किराणा सामान घेऊन येऊ. किराणा सामान काही गेल्या महिन्यातील शिल्लक आहे. तुझ्या त्या म्हाताऱ्या आईसाठी तेवढे ते सामान पुरेसे आहे. आईला त्यांच्या मुलाचा आवाज ऐकू येतो. तेव्हा त्या त्यांच्या मुलाला सांगतात, बेटा, माझी औषधे संपली आहेत. तू बाहेर जात आहेस तर माझी ही औषधे घेऊन ये. तेव्हा त्यांचा मुलगा औषधाची लिस्ट दुसऱ्या बाजूला फेकताना म्हणतो, आई, मी बाहेर जाऊ नको का? आई, आता तू इथून निघून जा, मी गेल्या आठवड्यातच तुझी औषधे आणली आहेत. बेटा, ती बीपीची औषधे होती, आता माझी दुसरी औषधे संपली आहेत. जर मी एकटी राहिली आणि माझी तब्येत बिघडली तर माझी काळजी कोण घेईल? तेव्हा लगेच खोलीतून त्यांची सून ओरडते, आई, 10 दिवसांत तुम्हाला काहीही होणार नाही. औषधांशिवाय तुम्ही काही मरणार नाहीत. मुलगा आणि सून त्यांना ओरडून बाजारात निघून गेले. मग मुलगा आणि सून दुसऱ्याच दिवशी निघण्याची तयारी करत होते आणि ते शिमला मनालीला निघाले. मुलगा आणि सून जाऊन फक्त 4 दिवस झाले होते. इकडे खोलीत बसलेल्या नितुजी यांना भुकेमुळे अस्वस्थ वाटत होते. कधी त्या खोलीत येत होत्या तर कधी त्या स्वयंपाकघरात जात होत्या आणि बॉक्स उघडून पाहत होत्या. कदाचित त्यांना काहीतरी एखाद्या बॉक्समध्ये ठेवलेले सापडेल.
पण त्यांची सून घरातील सर्व रेशन संपवूनच फिरायला गेली होती. आता घरात फक्त थोडे पीठ आणि डाळी शिल्लक होत्या. त्यांनी ते बनवून आणि खाऊन नीतूजींनी मोठ्या कष्टाने 4 दिवस घालवले. जेव्हा नीतूजींना भूक सहन होत नाही आणि त्यांना घरी खायला काही मिळाले नाही तर त्यांनी त्यांच्या मुलाला फोन केला. बेटा, मला खूप भूक लागली आहे. हे ऐकून मुलगा त्यांच्यावर खूप रागावतो आणि म्हणतो, आई, तू काही लहान मुलगी नाहीस. जर तुला भूक लागली असेल तर तू काहीतरी शिजवून खाऊ शकत नाहीस का? आई, तू स्वयंपाकघरात जा आणि देवाने तुला 2 हात दिले आहेत, तू किचनमध्ये जेवण शिजव आणि खा. असे बोलून मुलगा फोन डिस्कनेक्ट करतो. बिचाऱ्या नीतूजी पुन्हा स्वयंपाकघरात जातात. जेव्हा त्यांना काहीही दिसत नाही तेव्हा त्या माठातून एक ग्लास पाणी घेतात आणि ते पितात. भुकेने हैराण झालेल्या नीतूजी संध्याकाळी पुन्हा त्यांच्या मुलाला फोन करतात. मुलगा फोन उचलताना चिडून म्हणतो, आई, आता काय आहे? तू वारंवार फोन करून मला त्रास का देत आहेस? तुला माहिती आहेच की आम्ही इकडे शांतपणे फिरायला आलो आहोत, पण तू मला शांततेत फिरूही देत नाहीस. तू मला सतत फोन करत राहतेस. आता असं काय झालं की तू मला परत फोन केलास? बेटा, स्वयंपाकघरात जे काही रेशन होते ते या आता संपले आहे. घरात डाळी नाहीत, तांदूळ नाहीत आणि पिठी शिल्लक नाहीत. घरातील सगळे सामानही संपले आहे. मी त्या थोड्या सामानात 4 दिवस कसे तरी काढले. आता मी काय खाऊ? आज सकाळपासून मी काहीही खाल्ले नाही. आता भुकेमुळे मला पोटदुखी होऊ लागली आहे. तेव्हा त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, आई, तू किती खातेस हे मला समजतच नाही. तू आठवड्याचं रेशन इतक्या लवकर संपवला. आता मी इतक्या दूरवरून तुला मदत करू शकत नाही. तुला तिथे जे काही करायचं असेल तू तिथे कर, पण मी इथून तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. आता तूच स्वतःचे पोट भर. आता मला वारंवार फोन करून त्रास देऊ नकोस. असे बोलून मुलगा लगेच फोन डिस्कनेक्ट करतो. त्यांचा मुलगा जाऊन आता फक्त 6 दिवस झाले होते. आता त्या अजून 4 दिवस कशा जगणार होत्या? मग त्या घराला कुलूप लावतात. घराला कुलूप लावल्यानंतर नीतूजी जवळच्या मंदिराकडे जायला लागतात, जिथे दररोज संध्याकाळी कीर्तन होते आणि प्रसादात लोकांना काहीतरी खायला मिळते. त्यांना वाटले कदाचित त्यांना तिथे खायलाही मिळेल. असा विचार करून नीतूजी पटकन मंदिराकडे निघाल्या. त्या दिवशी त्यांना मंदिरात प्रसाद म्हणून हलवा मिळाला. हलवा खाल्ल्यानंतर नीतूजींची भूक थोडी कमी झाली. मंदिराने जेवणाची व्यवस्था केली होती, पण सकाळी पुन्हा परिस्थिती तशीच होती. मुलानेही त्यांना फोन करायला नकार दिला. दुपारी 12 वाजले आहेत आणि स्वयंपाकघरात असे काहीही नाही जे त्यांना शिजवता येईल आणि खाता येईल.
मुलाने त्यांच्या हातात एक पैसाही दिला नव्हता, जेणेकरून गरज पडल्यास त्या काहीतरी खरेदी करू शकतील. मोठ्या कष्टाने नीतूजी जवळच्या किराणा दुकानात गेल्या. त्यांनी किराणा दुकानातून काही वस्तू खरेदी केल्या आणि त्यांनी दुकानदाराला सामान उधार देण्यास सांगितले. त्या म्हणाल्या, माझा मुलगा आल्यावर मी तुम्हाला पैसे देईन. दुकानदार लगेच आपला सामान परत घेतो आणि म्हणतो, नाही आई, पैसे असतील तर तुम्हाला सामान मिळेल. तुमच्या मुलाने आणि सुनेने तुम्हाला सामान उधार देण्यास मनाई केली आहे. तो म्हणाला की जर माझी आई तुमच्या दुकानात काही उधार घेण्यासाठी आली तर तिला ते देऊ नका, म्हणूनच मी तुम्हाला 1 किलो पीठही देऊ शकत नाही. दुकानदाराचे बोलणे ऐकून नीतूजी स्तब्ध झाल्या. दुकानदाराला मुलाने आणि सुनेने त्यांना काहीही देण्यास नकार दिला आहे. आता मी काय खाणार? थकलेल्या त्या जवळच्या प्लॅटफॉर्मवर बसल्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अरे, माझ्या मुलासाठी मी काय काय केले नाही. किती कष्टाने त्याला वाढवले. मी त्याच्या लहानपणी त्याच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली. मी कधीही त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. जरी मुलाने सर्वात महागड्या गोष्टी खाण्यास मागितल्या तरी तेव्हा मी पिठाच्या आणि तांदळाच्या डब्यात लपवलेले पैसे काढून त्याला दिले आणि त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टी दिल्या. जेव्हा मुलगा 5 वर्षांचा होता तेव्हा त्याला सायकल हवी होती. माझ्याकडे आणि माझ्या पतीकडे मुलासाठी सायकल खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. तेव्हा मुलाला सायकल घेण्यासाठी मी माझे कानातले गहाण ठेवले होते. तेव्हाच मी त्याला सायकल आणून दिली आणि आजपर्यंत मी माझे कानातले आणू शकली नाही. मुलाला सायकल मिळाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर आलेला आनंद पाहून आम्ही दोघेही पती पत्नी खूप आनंदी झालो. मुलाच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला होता. हे सर्व करूनही मला माहीत नव्हते की माझ्या म्हातारपणात माझा मुलगा मला एका भाकरीसाठीही तडपेवेल. तो मला प्रत्येक भाकरीसाठी त्रास देईल. मोठ्या कष्टाने आम्ही मुलाला शिक्षण दिले. त्यानंतरच त्याला नोकरी मिळाली. नोकरी मिळाल्यानंतर आम्ही दोघांनी नवरा आणि पत्नीनी विचार केला होता की आम्ही आमच्या मुला आणि सुनेसोबत आरामात राहू. आता घरात पैशाची किंवा अन्नाची कमतरता नव्हती, पण ते फक्त मुलासाठी आणि सुनेसाठी होते. आज माझी परिस्थिती पूर्वीपेक्षाही वाईट झाली आहे. पूर्वी मी पोटभरून जेवायची, पण आज माझ्या मुलाकडे आणि सुनेकडे पैसे असले तरी ते दोघेही मला पुरेसे जेवण देत नाहीत. मला ते औषधांसाठी पैसेही देत नाहीत. बाहेर प्लॅटफॉर्मवर बसलेल्या नीतूजी या सगळ्याचा विचार करत होत्या. मग अचानक दुसरी म्हातारी बाई त्यांच्याकडे येते. तिच्या हातात पेन होते. मग ती त्यांना म्हणते, कृपया हा एक पेन खरेदी करा. एकाची किंमत 10 रुपये आहे. हे खूप छान पेन आहे. तुमच्या नातवंडांसाठी ते उपयुक्त ठरेल. तुम्ही हा पेन खरेदी करा. नीतूजी तिला नकार देतात आणि म्हणतात की मला पेन नको. मग पेन असलेली म्हातारी बाई तिचे पेन घेऊन पुढे चालत जाते. तेव्हा नीतूजींना वाटतं की जेव्हा एवढी म्हातारी बाई म्हातारपणी पेन विकून स्वतःचं पोट भरू शकते तर मी का नाही?
नीतूजी धावत जाऊन त्या म्हाताऱ्या बाईचा हात धरतात आणि तिला विचारतात, तुम्हाला हे पेन कुठून मिळते? तुम्हाला हे पेन विकायला कोण देते? पेन विकून तुम्ही किती कमाई करता? तेव्हा पेन असलेली म्हातारी बाई म्हणते, जवळच एक खूप मोठे दुकान आहे, जिथे त्या दुकानाचा मालक बसतो आणि तो आमच्यासारख्या वृद्धांना आणि मुलांना रस्त्याच्या कडेला विकण्यासाठी पेन देतो. जो पेन विकतो त्याला त्या प्रमाणात संपूर्ण दिवसाचे पैसे मिळतात. त्या रकमेतून मी माझे जीवन चांगल्या प्रकारे चालवू शकते आणि मी पोटभर जेवू शकते. दिवसातून 50 ते 60 पेन संपतात. पेन असलेल्या वृद्ध महिलेचे बोलणे ऐकून नीतूजींचे डोळे चमकले. त्या बोलतात की मलाही त्या दुकानात घेऊन चला, मलाही पेन विकायचे आहेत, मलाही पोटभर जेवायचे आहे, मला काही पैसे कमवायचे आहेत. मग नीतूजी दुकानात जातात आणि त्या दुकानदाराला सांगतात की मलाही पेन विकायचे आहे. दुकानदार आनंदाने त्यांना पेन विक्रीसाठी देतो आणि तो म्हणतो की संध्याकाळी विकल्या गेलेल्या सर्व पेनांचे पैसे मला द्या, मग मी तुमच्या विवेकबुद्धीनुसार दररोज तुम्हाला पैसे देईन. अशा प्रकारे नीतूजी रस्त्याने जाणाऱ्या वाहनांना आणि लोकांना पेन विकायला सुरुवात करतात. पण लोकांनी त्यांच्या मुलाला सांगू नये म्हणूनच नीतूजी त्यांच्या साडीच्या पल्लूने त्यांचा संपूर्ण चेहरा झाकून ठेवतात. त्या फक्त त्यांचे डोळे उघडे ठेवतात, त्या उर्वरित चेहरा झाकून ठेवतात, जेणेकरून त्यांना कोणीही ओळखू नये. त्या दिवशी नीतूजींनी 35 पेन विकले. त्या बदल्यात त्यांना काही पैसे मिळतात. त्या पैसे घेऊन दुकानदाराकडे जातात. दुकानदाराने पैसे दिल्यानंतर त्यांनी 1 किलो पीठ आणि 1 किलो तांदूळ विकत घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर नीतूजींनी स्वतःसाठी पिठापासून भाकरी बनवली. त्यांनी मीठ आणि मिरचीची चटणी बनवली आणि जेवण केले. आज त्यांनी त्यांच्या कमाईतून पोटभर जेवण केले होते. आज त्यांना खूप आराम वाटत होता. त्यांनी घरातील सर्व कामे लवकर संपवून त्या पुन्हा पेन विकायला आल्या. त्यांना हे सर्व करताना खूप मजा येत होती, कारण त्यामुळे त्यांना पुरेसे अन्न मिळत होते. आता त्यांना मुलगा आणि सुनेसमोर भीक मागण्याची गरज नव्हती, नाहीतर त्यांना मुलगा आणि सून 2 भाकरीच्या बदल्यात खूप काही बोलत होते. जर त्यांना 2पेक्षा जास्त चपात्या पाहिजे असतील तर सुनेकडून त्यांना तिसरी चपाती मिळत नव्हती. तेव्हा सून त्यांच्याकडे अशा प्रकारे पाहत होती जणू ती त्यांना कच्ची चावेल. त्यांना सुनेने कधी पोटभर जेवण दिले होते हे त्यांनाच आठवत नव्हते. आता नीतूजींना हे सगळं काम खूप आवडत होतं, पण त्यांच्या मनात कुठेतरी ही भीतीही होती, कोणीही त्यांना ओळखू नये. एके दिवशी त्या पेन विकत होत्या. अचानक खूप जोरदार पाऊस चालू होतो. नीतूजींच्या हातात अनेक पेन होते. त्यांनी नुकतेच पेन आणले होते आणि त्यांचे सर्व पेन विकले जावेत अशी त्यांची इच्छा होती. यासोबत उद्याच्या जेवणाची व्यवस्थाही होणार होती. म्हणूनच पाऊस आल्यानंतरही त्या रस्त्यावरून हलल्या नाहीत. त्या तिथेच पेन धरून उभ्या राहिल्या आणि त्या तेथे जाणाऱ्या लोकांना पेन विकत राहिल्या. तेवढ्यात एक मोठी गाडी नीतूजींसमोर येऊन थांबली.
त्यात एक वयस्कर महिला बसली आहे. ती महिला नीतूजींकडे खूप काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांच्या चेहऱ्यावरील पल्लूमुळे ती त्यांना नीट ओळखू शकत नव्हती. गाडीत बसलेला त्यांचा नातू म्हणतो, काय झालं आजी, तू त्या बाईकडे पुन्हा पुन्हा का पाहत आहेस? असं वाटतंय की कदाचित तू तिला ओळखतेस. मग 10 वर्षांचा नातू म्हणतो, प्रत्येकजण आजीच्या ओळखीचा असतो. मग नीतूजी गाडीजवळ जातात आणि त्या गाडीत बसलेल्या बाईला बोलतात, तुमच्या नातवासाठी हा पेन खरेदी करा, हा पेन फक्त 10 रुपयामध्ये आहे. आवाज ऐकून गाडीत बसलेली महिला हादरते आणि ती म्हणते, तू नीतू आहेस का? तिचे नाव ऐकताच नीतूजी त्या महिलेकडे काळजीपूर्वक पाहतात. नीतूजी पेनचे पैसे न घेता तिथून दुसऱ्या बाजूला निघून जातात. काही पोत्या रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला ठेवल्या होत्या, त्या त्यांच्या मागे लपतात. त्यांना भीती वाटत होती की या शहरात कोणीतरी त्यांना ओळखेल आणि ती व्यक्ती त्यांच्या मुलाकडे तक्रार करेल. जर कोणी माझ्या मुलाकडे तक्रार केली तर तो मला खूप शिव्या देईल. आई, तू माझी बदनामी करत आहेस. तुला पेन विकण्याची काय गरज होती? पण मी हे पेन कोणत्या मजबुरीने विकत आहे हे कोणीही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. मी हे पेन फक्त पोटभर जेवता यावे म्हणून विकत आहे. नीतूजी लपून बसल्या होत्या. मग ती बाई मागून येते आणि ती नीतूजींच्या डोक्यावरून पल्लू काढते. नीतूजींना तिच्यासमोर पेन विकताना पाहून ती त्यांना मिठी मारते आणि रडू लागते. ती म्हणते, नीतू, मी तुझी बालपणीची मैत्रीण अर्चना आहे. तू हे स्वतःला काय केले आहेस आणि तू पेन का विकत आहेस? तुझी मुले कुठे आहेत? नीतूजींना ज्याची भीती होती तेच आज घडले होते. मग त्या त्यांच्या मैत्रिणी अर्चनाला मिठी मारतात आणि रडू लागतात. अर्चनाजी विचारतात, आता तू मला खरं सांग नीतू, तुला रस्त्यावर पेन का विकावे लागले? तुझ्या सोबत असे काय झाले? तेव्हा नीतूजी रडत रडत म्हणतात, अर्चना, मी तुला काय सांगू, मी माझी भूक भागवण्यासाठी रस्त्यावर पेन विकत आहे. अर्चनाजी वृद्धांसाठी एक सामाजिक संस्था चालवत होत्या. त्यांच्या मैत्रिणीला पाहून तिला त्यांच्या घरची परिस्थिती कळते आणि ती कोणत्या परिस्थितीतून जात आहे. अर्चनाजी म्हणतात, अरे नीतू, मी तुझ्या शहरात आली आहे आणि तू मला तुझ्या घरी यायला सांगतही नाहीस. चल, मी तुझ्या घरी येत आहे. घरी जाण्याबद्दल ऐकून नीतूजी थोड्या घाबरतात. त्यांना वाटतं की जर मी माझ्या मैत्रिणीला घरी घेऊन गेली तर तिला काय खायला घालू? माझ्या घरात एवढ्या वस्तूही नाहीत जेणेकरून मी 4 लोकांसाठी जेवण बनवू शकेन आणि खाऊ घालू शकेन. मी त्यांना योग्य नाश्ता देऊ शकत नाही आणि माझी मैत्रीण खूप श्रीमंत आहे. जरी माझे घर चांगले बांधलेले आहे, पण जेवण्याची मोठी टंचाई आहे. अर्चनाजी नीतूची परिस्थिती जाणून घेऊ इच्छित होती, म्हणून तिने आग्रह धरला आणि नीतूजींच्या घरी पोहोचली. नीतूजींकडे कालचे काही पैसे शिल्लक होते. यासोबत त्यांनी दुधाचे पॅकेट आणि काही खारट बिस्किटे आणली आणि त्यांच्या मैत्रिणीचे स्वागत केले. अरे, मी तुझ्या मुलाला आणि सुनेला कधी बघितले नाही, ते कुठे आहेत?
माझा मुलगा आणि सून शिमला आणि मनालीला फिरायला गेले आहेत. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या म्हणून ते 10 दिवसांसाठी गेले आहेत. तो आज संध्याकाळपर्यंत पोहोचेल. कालच माझ्या मुलाचा फोन आला होता. छान आहे, मग मी तुझ्या मुलाला आणि सुनेलाही भेटेन. मी तुझ्या मुलाला आणि सुनेला कधीच भेटली नाही. तुला एक मुलगीही आहे, ती कुठे आहे? ती तिच्या सासरच्या घरी आहे. कधी कधी ती येते. तिच्या वडिलांचे निधन झाल्यापासून ती दर 6 महिन्यांनी मला भेटायला येते. पण तिच्यावर तिच्या सासरच्या घरातही अनेक जबाबदाऱ्या आहेत. म्हणूनच मी माझ्या मुलीला त्रास देत नाही. नीतूजी सांगत नाहीत की त्यांची मुलगी शेवटची 2 वर्षांपूर्वी आली होती. तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने तिला मुलाच्या वाढदिवशी आमंत्रित केले होते. तिच्यावर सोन्याचे ब्रेसलेट चोरल्याचा आरोप केला होता, ज्यामुळे मुलीचा सर्वांसमोर अपमान झाला होता. त्यामुळे मुलीने तिच्या आईवडिलांच्या घरी येणे बंद केले. कधीकधी ती फोनवर माझ्याशी बोलते आणि माझ्या तब्येतीची विचारपूस करते. नीतूजी एका प्रश्नाचे उत्तर देतात, तोपर्यंत अर्चनाजी दुसरा प्रश्न विचारतात, आणि तुझा मुलगा आणि सून तुझी काळजी घेतात की नाही? अर्चनाजी मुद्दामहून त्यांच्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल वारंवार विचारत होत्या. पण अर्चनाजींनी मुलगा आणि सुनेबद्दल विचारताच तेव्हा नीतूजींचा चेहरा फिकट पडत होता. मग अचानक दारावर कोणीतरी येण्याचा आवाज येतो. सगळेजण दाराकडे पाहू लागतात. हे पाहून नीतूजींना धक्का बसतो, कारण त्यांची मुलगी आणि जावई दोघेही समोर उभे होते. मुलगी धावत जाऊन तिच्या आईला मिठी मारते. आईची अवस्था पाहून तिला खूप दुःख होते. अर्चनाजी तिला तिच्या आईबद्दल सर्व काही सांगते. तिची आई रस्त्यावर पेन विकून आपला उदरनिर्वाह करत आहे. हे ऐकून सुमन खूप रडते आणि ती म्हणते, आई खूप काही झालं, तू मला का नाही सांगितलंस? मी तुला कसे सांगू बेटा, फोन तुझ्या भावा आणि वहिनीकडे असतो आणि ते मला तुझ्याशी थोडे बोलू देतात. पण तू इथे कशी आलीस? आई, मी सोशल मीडियावर भावाचे आणि वहिनीचे मनालीचे फोटो पाहिले. मी विचार केला की भाऊ आणि वहिनी घरी नसल्यामुळे तुला भेटून यावे. मी माझ्या भावा आणि वहिनीसमोर कधीच घरात येणार नाही असे मला वाटले होते. पण जोपर्यंत माझी आई आहे, मी कधीही माझे घर आणि माझ्या पालकांचे घर सोडणार नाही. तुला भेटल्याशिवाय माझ्या मनाला कधीच समाधानी वाटत नाही. अर्चना जी म्हणतात, तू खूप छान केलंस बेटा, की तू तुझ्या आईला भेटायला आलीस. आता तू फक्त तुझ्या आईला समजावून सांग. तुझा भाऊ आणि वहिनी तुझ्या आईशी नीट वागत नाहीत. आणि नीतू, जर तुला कधी काही हवे असेल तर मी एक सामाजिक सेवा देणगी चालवते. तू अजिबात संकोच न करता माझ्याकडे ये. मी तुला सर्व प्रकारे मदत करेन. आता मला निघायला हवे. आता मला एका महत्त्वाच्या मीटिंगला जायचे आहे. जर गरज नसती तर मी अजिबात गेली नसती, पण आपण लवकरच भेटू. यानंतर अर्चनाजी निघून जातात. सुमन काहीतरी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जाते, पण तिला दिसते की स्वयंपाकघरात खाण्यापिण्यासाठी काहीही नाही. सर्व बॉक्स रिकामे पडले आहेत.
हे पाहून सुमनला खूप राग येतो. घरी एक म्हातारी आई आहे. भाऊ आणि वहिनींनी तिच्यासाठी खायला काहीही ठेवलेले नाही. म्हणूनच म्हाताऱ्या आईला स्वतःचे पोट भरण्यासाठी रस्त्यावर पेन विकावे लागत होते. ती तिच्या आईकडे जाते. ती म्हणते, आई मला भावाचा नंबर दे, मला त्याच्याशी बोलायचे आहे. तेव्हा तिची आई तिला बोलते, बेटा मला माझ्या मुलाचा नंबर आठवत नाही. मी टेबलावर एक डायरी ठेवली आहे. जाण्यापूर्वी त्याने त्याचा नंबर त्यात लिहिला होता आणि त्याच्याकडे एक जुना छोटा फोन पडलेला होता. त्याने तो माझ्यासाठी रिचार्ज करून तिथेच ठेवला आहे. जेव्हा तो परत येईल तेव्हा तो परत घेईल. तुला हवे असल्यास तू माझ्या फोनवरून त्याला कॉल करू शकतेस. सुमन तिच्या आईच्या फोनवरून तिच्या भावाच्या फोनवर फोन करते, पण रोहन त्याच्या आईचा फोन उचलत नाही, कारण त्याने आधीच नकार दिला होता. मला वारंवार फोन करून त्रास देऊ नकोस. नंतर सुमन तिच्या नंबरवरून तिच्या भावाला फोन करते. सुमनचा नंबर पाहून रोहन आणि मीरा दोघेही आश्चर्यचकित होतात. तो लगेच फोन उचलतो आणि म्हणतो, सुमन सांग, तुला आज माझी आठवण कशी आली? तू मला फोन केलास. भाऊ, तुझी ही काय पद्धत आहे? तुम्ही दोघे फिरायला गेला आहात आणि तू घरातील सर्व रेशन संपवले आहेस. आई 4 दिवसांपासून उपाशी आहे. स्वयंपाकघरात शिजवण्यासाठी काही नाही. तुम्ही लोक तिथे आरामात फिरत आहात. तेव्हा तो बोलतो, सुमन हा काय मूर्खपणा आहे? तू माझ्याशी अशी कशी बोलत आहेस? कोणी मोठ्या भावाशी असे बोलतो का? मला वाटतंय तुला वेड लागलंय. नाही भाऊ, मी नाही, तू वेडा झाला आहेस. सुमन आज भावाचे ऐकणार नव्हती. मीरा देखील फोनवर संपूर्ण संभाषण ऐकत होती. जेव्हा तिला कळले की सुमन तिच्या आईवडिलांच्या घरी आली आहे, ती फोन हातात घेत म्हणते, वा सुमन, तू माझ्या पाठीमागे तुझ्या आईवडिलांच्या घरी आली आहेस. तू पुन्हा काहीतरी चोरायला आली आहे असे दिसते. मागच्या वेळी तू माझं ब्रेसलेट चोरले होते, आता माझ्या पाठीमागे घरातील वस्तू चोरण्यासाठी आली आहेस का? जर तुला यायचेच होते तर तू आमच्या समोर यायचे. तू तुझ्या आईला गुपचूप भेटायला का आली आहेस? आणि तुझी आमच्या घरी येण्याची हिंमत कशी झाली? जर मी तिथे असती तर मी तुला माझ्या घराचा उंबरठा ओलांडूही दिले नसते. वहिनी, मी तुमच्या घरी नाही तर माझ्या आईच्या घरी आली आहे आणि जोपर्यंत माझी आई जिवंत आहे तोपर्यंत मला माझ्या आईवडिलांच्या घरी येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मला तूही थांबवू शकत नाहीस वहिनी. मीरा फोनवर ओरडत म्हणते, तू असे मान्य करणार नाहीस. मी अर्ध्या तासात येते, तेव्हा मी तुला घराबाहेर काढीन. ठीक आहे वहिनी, ये, मी पण तुझी वाट पाहत आहे. असं बोलून सुमन फोन डिस्कनेक्ट करते. सुमन तिच्या आईला समजावून सांगते, आई तू भाऊ आणि वहिनींसोबत असे किती काळ जगणार आहेस? ते दोघेही तुला पुरेसे जेवणही देत नाहीत. ते तुझ्याकडून घरातील बरीच कामे करून घेतात. ते स्वतःवर खूप पैसे खर्च करतात. ते बाहेर जाऊन चित्रपट पाहतात.
खरेदी करताना आणि पार्ट्या करण्यात. पण जेव्हा तुझी वेळ येते तेव्हा ते स्वयंपाकघरात खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी काहीही सोडत नाहीत. पण हे तर सर्व काही तुझे आहे आई, हे घर तुझं आहे. बाबांनी हे घर बनवले आहे आणि हे घर फक्त तुझ्या नावावर आहे. तरीही तुला घरात अनोळखी व्यक्तीसारखे राहावे लागते. तुला उपासमारीने मरावे लागत आहे. आता तुला स्वतःसाठी काही पावले उचलावी लागतील. मी काय करू शकते बेटा? या म्हातारपणी माझ्या मुलाला आणि सुनेला सोडून मी कुठे जाऊ? आई, जाण्यासाठी खूप मार्ग आहेत, पण तुला धाडस दाखवावे लागेल. आई, हे घर तुझ्या नावावर आहे. हे खूप मोठं घर आहे. जर तू हे घर भाड्याने दिले तर तुला खूप पैसे मिळतील. यामुळे तू तुझे खर्च आरामात व्यवस्थापित करू शकशील आणि तू पोटभर जेवू शकशील. खरंच बेटा, हे घडू शकतं का? हो आई, हे नक्कीच शक्य आहे. आणि जर गरज पडली तर आपण अर्चना काकूंना फोन करू, ती नक्कीच आपल्याला मदत करेल. सुमन, तू आईला का चिथावण्याचा प्रयत्न करत आहेस? तू आईला सुने आणि मुलाविरुद्ध का भडकवत आहेस? तुला लाज वाटत नाही का? रोहन बॅग अंगणात ठेवत म्हणतो, नाही रोहन, या अशा ऐकणार नाही. मीरा सुमनचा हात धरते आणि तिला घराबाहेर ढकलू लागते. माझ्या घरातून निघून जा. मग मुलीचा हात सुनेपासून सोडवताना नितूजी म्हणतात, जर तू माझ्या मुलीला घराबाहेर काढशील तर सावध राहा, माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. तेव्हा मीरा हसत म्हणते, रोहन बघ, तुझ्या बहिणीने आईला किती भडकवले आहे. आता तुझी आईही बोलू लागली आहे. मुलीसह या म्हातारीलाही घराबाहेर काढावे लागेल असे दिसते. नीतूजींची मैत्रीण अर्चना आणि मुलीने दिलेल्या सल्ल्यामुळे त्यांचे धाडस वाढले होते, म्हणून त्यांनी त्यांच्या सुनेच्या गालावर जोरात चापट मारली. सुनबाई, तू काळजीपूर्वक ऐक, हे माझे घर आहे. तू मला आणि माझ्या मुलीला या घरातून कधीही बाहेर काढू शकत नाहीस. तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा, तरीही तुम्ही माझ्या मुलीला आणि मला या घरातून बाहेर काढू शकणार नाहीत. आणि आता तुम्हीच हे घर सोडा. तुमच्या बॅगाही भरल्या आहेत आणि तुम्ही पुन्हा माझ्या घरी येण्याची हिंमत करू नका. तेव्हा सुमन अर्चनाजींनाही फोन करते. अर्चनाजी त्यांची मीटिंग लवकर संपवतात आणि लवकर त्यांच्या घरी येतात. त्या बोलतात, जेव्हा हे घर नितूजींच्या नावावर आहे आणि त्यांना तुम्ही या घरात राहावे असे वाटत नाही, म्हणून तुम्ही त्यांच्या परवानगीशिवाय या घरात राहू शकत नाहीत. जर तुम्हाला आम्ही काय म्हणत आहोत ते समजत नसेल तर आम्ही तुम्हाला ते कायदेशीररित्या देखील समजावून सांगू. तुमचे सामान घेऊन हे घर शांतपणे सोडणे तुमच्या हिताचे ठरेल. तुम्हाला 2 दिवसांचा वेळ देण्यात आला आहे. मग मुलाने आणि सुनेने घरातून त्यांचे सामान काढून टाकल्यानंतर नितूजींनी घर भाड्याने दिले.
भाड्यातून मिळणाऱ्या पैशातून त्या त्यांचा खर्च भागवत होत्या. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला घराबाहेर काढले. आता नितूजी जिथे वाटेल तिथे राहतात. त्यांच्या घरातल्या दोन खोल्या वगळता त्यांनी संपूर्ण घर भाड्याने दिले आहे, ज्याचे भाडे 10,000 येत आहे. एवढ्या पैशातून त्यांचा खर्च सहज भागतो. आता त्यांना रस्त्यावर पेन विकण्याची गरज नव्हती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.